तर झी मराठी वाहिनीवरील पारू या मालिकेमध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. तो म्हणजे असा की पारू किर्लोस्कर कुटुंबियांना सांगणार आहे की पारूच्या गळ्यामध्ये आदित्यच्या नावाचं मंगळसूत्र आहे आणि पारू आदित्यला नवरा मानते. तर काय आहे सविस्तर माहिती, चला जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपलं चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. तर झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका प्रेक्षकांच्या आवडतीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मने जिंकलेली आहेत. त्याचबरोबर या मालिकेमध्ये दाखवण्यात येणारे ट्विस्ट हे प्रेक्षकांना प्रचंड आवडत असतात. तर सध्या या मालिकेमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे की मारुतीला आदित्य आणि पारूचं सत्य समजलेलं असतं. म्हणजेच पारू आदित्यच्या नावाचं मंगळसूत्र घालते आणि ते आदित्यला नवरा मानते हे सत्य मारुतीला समजलेलं असतं आणि त्याला याच गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. त्याला वाटत असतं की आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी पारूने हे चांगलं नाही केलेलं. तो पारूला जबरदस्ती करून सांगत असतो की गळ्यातलं मंगळसूत्र काढून टाक, पण पारू मात्र गळ्यातलं मंगळसूत्र काढण्यासाठी तयारच नसते आणि पारू गळ्यातलं मंगळसूत्र काढत नाही या गोष्टीचं सुद्धा मारुतीला खूप वाईट वाटलेलं असतं. आणि मग त्यानंतर मारुती स्वतःलाच म्हणतो की पारू खूप मोठं पाप करत आहे आणि त्या पापाचा हिस्सेदार आता मला नाही व्हायचं, त्यामुळे मला लवकरच काही ना काहीतरी मार्ग काढावाच लागेल. आणि मग तो ठरवतो की आता मला हे काम सोडून माझ्या गावी परत जावं लागेल. आणि मग काम सोडायचं आहे हे सांगण्यासाठी तो अहिल्याला भेटण्यासाठी जातो. आणि मग आपण पाहतो की हॉलमध्ये सगळे जमा झालेले असतात. अहिल्या पारूला म्हणत असते की पारू, तू थोडासा आराम करायचा होतास, लगेच तू कामाला लागू नको असं अहिल्या पारूला समजावून सांगत असते. आणि मग तेवढ्यातच त्या ठिकाणी मारुती येतो आणि मग मारुती आल्यानंतर अहिल्याला सांगतो की मॅडम, मला हे काम सोडायचं आहे. आणि मग मारुती काम सोडणार आहे हे ऐकल्यानंतर सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. अहिल्या त्याला विचारण्याचा खूप प्रयत्न करते की काय झालं, तू अचानक काम का सोडत आहेस, पण मारुती मात्र तिला काही सांगण्यास तयार नसतो. ठिकाणी दामिनी येते आणि मग दामिनी म्हणते की मी सांगते कारण काय आहे. आणि मग ती सांगते की आदित्यमुळे आता मारुती नोकरी सोडत आहे, कारण आदित्यने हॉस्पिटलमध्ये पार्वती आदित्य किर्लोस्कर असं नाव लिहिलेलं आहे, म्हणजेच पारूला त्याने बायकोचा दर्जा दिलेला आहे, त्यामुळेच मारुती नोकरी सोडत आहे. आणि मग हे ऐकल्यानंतर अहिल्याला खूपच राग येतो आणि ते दामिनीला एक चापट मारते. आणि मग अहिल्या दामिनीला म्हणते की तू भांडण लावण्याची एकही संधी सोडत नाहीस. आणि ती म्हणते की हॉस्पिटलमध्ये आदित्यने पारूला किर्लोस्करांचं नाव लावले ही गोष्ट मला आधीपासूनच माहीत होती आणि आदित्यने जे काय केलेलं आहे ते त्याच्या परिस्थितीनुसार योग्य केलेलं आहे. मला आदित्यबद्दल काहीच राग नाही, त्याने जे काही केलं ते योग्यच केलेलं आहे. आणि मग असं अहिल्या सगळ्यांना सांगतच असते. तेवढ्यातच मारुती म्हणतो की हे तुम्ही ऐकलेलं फक्त अर्धच सत्य आहे, पूर्ण सत्य काय आहे ते मी तुम्हाला आता सांगतो. आणि मग एवढं बोलल्यानंतर हा भाग इथेच संपवतो. तर पुढील भागामध्ये मारुती सगळं काय आता किर्लोस्करांना सांगणार आहे. तर पुढल्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटू शकतं की मारुती सगळ्यांना सांगतो की पारूच्या गळ्यामध्ये आदित्यच्या नावाचं मंगळसूत्र आहे आणि पारू आदित्यला नवरा मानते. आणि मग हे सत्य अहिल्या किर्लोस्करला समजल्यानंतर तिची प्रतिक्रिया काय असेल आणि नंतर मालिका कोणतं वळण घेईल हे पाहणं आता रंजक ठरणार आहे. तर तुम्ही पारू मालिका पाहता का आणि मालिकेमध्ये येणाऱ्या या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच कळवा.